महाराष्ट्र पोलीसचे ऍडिशनल एस पी पैलवान विजय चौधरी, तर निळ्या पट्टीमध्ये पैलवान अक्षय शेळके लातूर, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान शैलेश शेळकेचे बंधू, अशी कुस्ती चालू आहे. हा, महाराष्ट्राच्या कुस्ती इतिहासामध्ये तीन वेळा महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावर उंचावण्याचा पराक्रम फक्त दोन पैलवानांनी केला. ट्रिपल महाराष्ट्र केसरी नरसिंग यादव आणि ट्रिपल महाराष्ट्र केसरी पैलवान विजय चौधरी.
लाईव्ह वाले आपणास विनंती आहे, इकडं विजय चौधरी.
त्यांच्या दोन वेगवेगळ्या लिंक आहेत, आखाडा क्रमांक एक आणि आखाडा क्रमांक दोन. त्यांनी एक उघडली तर त्यांना लगेच दिसेल, दोन तिकड पण दिसली तर पलीकडची कुस्ती दिसेल. तांत्रिक घोड बाब आहे ती.
चालू कुस्तीचा गुणफलक दोन दोन तीस सेकंदाची विश्रांती.
ताकदीचा अंदाज घेण्याचं काम चालू आहे. थंड डोक्याला लढणारा कुस्ती पैलवान अशी ओळख पैलवान विजय चौधरी यांची. सरपंच म्हणून अमोल साठे सर, आखाडा प्रमुख धनराज भुजबळ सर, राष्ट्रीय कुस्तीपंच तथा राष्ट्रीय खेळाडू साहेबपंच शिंदे सर, कंट्रोलर आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच रोहिदास आप्पा आमले, राष्ट्रीय कुस्तीपंच नितीन शिंदे सर.
डॉक्टर आखाडा क्रमांक दोन वरती डॉक्टर यायचंय.
शांतता आणि स्तब्धता आलेली आहे. मी बघायला सांगितलं, खुल्या गटामध्ये तब्बल सहासष्ट पैलवान लढलेले आहेत. महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर, महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज मोहोळ, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान महेंद्र गायकवाड, राष्ट्रीय सुवर्ण पदक विजेता रवी चव्हाण, ट्रिपल महाराष्ट्र केसरी पैलवान विजय चौधरी, त्याचप्रमाणे शिवछत्रपती पुरस्काराचा मानकरी पैलवान तुषार डुबे आणि आपापल्या वजन गटामध्ये अनेक वर्ष महाराष्ट्र केसरीला सुवर्ण पदक विजेते अनेक पैलवान या गटामध्ये लढलेले आहेत. आज चौधरी पैलवानाची एक कुस्ती घ्यायची म्हणलं तर कमीत कमी दोन अडीच लाख रुपये लागतात आणि अशा कितीतरी कुस्त्या या स्पर्धेत या गटात होत आहेत. त्याच्यामुळं हिशोब लावला तर कोट दोन कोटी रुपये खर्च केल्याशिवाय एवढी मोठी स्पर्धा आणि एवढ्या पैलवानांच्या कुस्त्या होऊ शकत नाही. पण पहिला महेश भाऊ गायकवाड, दिलीप भाऊ मोडक सर, त्याचप्रमाणे नितीन आप्पा, त्याचप्रमाणे पहिला शुभम थोरात आणि त्यांचे सर्व सहकारी धन्यवादास पात्र आहेत. एवढी सुंदर स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न होते.
वेळेला आणि नियमानं बांधलेली कुस्ती आहे. पाच पाच मिनिटाच्या दोन फेऱ्या.
चालू कुस्तीचा गुणफलक आखाडा क्रमांक दोन होती आठ दोन.
हिंद केसरीचे नियम वेगळे आहेत. बारा गुणांच्या फरकानं तांत्रिक गुणाधिक्य होत असते. आपल्या रेग्युलरच्या कुस्तीमध्ये दहा गुणाचं तांत्रिक गुणाधिक्य होत आहे, तर इथं बाराला बाराच्या फरकानं तांत्रिक गुणाधिक्य होत असते.
सर फिरते राहा.
तिकडे तीन तीन मिनिटाच्या दोन फेऱ्या आहेत, इथं पाच पाच मिनिटाच्या दोन फेऱ्या आहेत खुल्या गटामध्ये. शबास, आक्रमक होतात चौधरी पहलवान.
पाहतो पाहतो नवनाथ गुले पुढे बसलेला आहे माया.
शबास, कलाजाला लागण्याचा प्रयत्न होता शेळके पहलवानचा, समोरून खेमेची पकड. शबास, आणि एक गुणाची कमाई. दमा कसा कुस्ती आहे. महाराष्ट्र केसरी नंतर उत्तर भारत गाजवला चौधरी पहलवानांनी आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा दोन वर्षापूर्वी हिंद केसरीला नशीब आजमावून पाहिलं. नशिबानं हुलकावून दिली. पुन्हा एकदा त्याच दमाकसानं त्याच तयारीनं पुन्हा एकदा सातारा मुक्कामी होणाऱ्या अधिवेशनासाठी तयार आहे. एकदा टाळ्या वाजवा पहलवानांसाठी. एवढ्या वर्षात कुणीतरी थांबलंच असते, एवढं सोपं नाही. दोन हजार तेरा पासून सुरू झालेला हा प्रवास महाराष्ट्र केसरी होण्याचा, त्याच्या अगोदर अनेक वर्ष खुल्या गटामध्ये गोंदिया अधिवेशनाला महाराष्ट्र केसरी, त्याच्यानंतर नगरला महाराष्ट्र केसरी, नागपूरला महाराष्ट्र केसरी, वारजेला महाराष्ट्र केसरी, त्याच्यानंतर मैदानी कुस्ती सर्व्हिस करणं, त्याच्याबरोबर कुस्ती जोपासणं, जपणं एवढी सोपी गोष्ट नाही. माणसाला नोकरी करून स्वतःच पोरग तासभर खेळवायचं सोपं नाही हो, पण खऱ्या अर्थानं आपला छंद या मातीशी जपण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. शबास. आणि नौक्या दमाचा अक्षय शेळके तेवढ्याच तर्फेनं लढायला लागलेला आहे. शबास.
संपलेल्या कुस्तीमध्ये
आणि
पंच
सरपंच म्हणतात त्याला.
जाधव साहेब साईड पंच आणि आखाडा प्रमुख
बाकी काय चाललंय, जाऊ दे.
कोलेकर सर. चला सत्तर किलोचे पैलवान रोहन पाटील कोल्हापूर लाल पट्टीमध्ये या, माऊली शिंदे धाराशिव निळ्या पट्टीमध्ये या.
तुम्ही का लावलं त्यांना बाहेर तिकडे सदन काय बरोबर नाही. तुम्ही बाहेर का लावलं?
सोमनाथ शिंदे सोलापूर लाल पट्टी, साहिल अत्तार सांगली निळी पट्टी.
आपण कुठं सोडलंय तेव्हा? मला म्हणतात ना हे संग्राम शेळकेने म्हणतात, तुम्ही कुठं राजीनामा दिला अजून? तुमच्या बॉडीत नाव अजून आणि तुम्ही किती म्हणले तरी तिकडं धर्मादाय त्याला तुमचंच नाही अजून. आता बास कटाळा.
पुन्हा दोन गुणाची कमाई.
आर्थिक गुन्हे शाखेचे सिनियर पी I Santoshji Khetmal sir यांचं या ठिकाणी आगमन झालंय.
सणा कुस्ती चालू आहे.
आपलं मनपूर्वक हार्दिक असं स्वागत करण्यात येत आहे. आपणाला विनंती आहे, आपण व्यासपीठावर यायचंय.
वेळेनं आणि नियमानं बांधलेली कुस्ती. शबास. गर्दन केस सुरू होती, पटा लागण्याचा प्रयत्न होता आणि बारा गुणाचा गुणाधिक्य, तांत्रिक गुणाधिक्यानं एसीपी ऍडिशनल एसपी पैलवान विजय चौधरी विजय टाळ्या करा. तोच दमका आणि तोच दरारा विजय झालेले.